आमच्या वतीने आमच्या जिल्हा परिषद शाळा काळवण वस्ती केंद्रवाली तालुका पाटोदा जिल्हा बीडच्या वतीने तुमचं ऑनलाईन तासिकेमध्ये सहर्ष असं स्वागत. आमच्या शाळेच्या वतीने पाचवी जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती व सैनिक स्कूलसाठी तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं शैक्षणिक वर्षात या चालू वर्षात सर्वाधिक अभ्यास होण्यासाठी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आमच्याकडून उपलब्ध करून दिली जात आहे. याच्यामध्ये आमच्या बॅचचे वैशिष्ट्य असे आहे, तुम्हाला दररोज लाईव्ह लेक्चर घेतले जातील. वर्षभरासाठी असणाऱ्या वर्षाच्या शेवटी परीक्षेसाठी सराव संच आपणा आमच्याकडून उपलब्ध करून दिले जातील. प्लस रेकॉर्डेड स्वरूपातील काही व्हिडिओ प्लस लाईव्ह स्वरूपातील व्हिडिओ तुम्हाला यूट्यूब आणि फेसबुकवरती अनलिमिटेड वेळा व्ह्यू करता येतील, जेणेकरून तो घटक संपेपर्यंत सॉरी पूर्णपणे समजेपर्यंत तुम्ही ते रिपीट रिपीट पाहू शकता. प्रत्येक घटकावर एकच नाही तर एक पेक्षा जास्त दोन, तीन, चार, सात, दहा इतक्या सराव टेस्ट जोपर्यंत तुम्हाला तो घटक परिपूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही त्या सराव टेस्ट सोडवत जा. त्या सराव टेस्ट मधले काही प्रश्नांचे काही अडचणी असतील, काही प्रश्नाचे सुटत नसतील तर आमच्याशी संपर्क करा, पालकांना विचारा किंवा आपल्या शाळा सुरू झाल्यानंतर शाळेवरती शिक्षकांना तो प्रश्न विचारा, जेणेकरून त्या घटकाची परिपूर्ण तयारी तुमची होईल. शिक्षकांना आणि पालकांना मला सांगायला आनंद होतो की ज्या आपल्या पाल्यांनी आपल्या विद्यार्थ्यांनी ज्या सराव टेस्ट सोडवल्यात त्याचा निकाल पाहण्याची सुविधा आम्ही आपणास उपलब्ध करून देत आहोत, जेणेकरून आपण आपल्या विद्यार्थ्याची आपल्या पाल्याची प्रगतीची नोंद घेऊ शकता. त्याचबरोबर पीडीएफ स्वरूपात नोट्सही आमच्याकडून उपलब्ध करून दिले जातील, त्याचाही सर्व विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा. आमच्या शाळेच्या वतीने आपणास सांगण्यात येते की या जवाहर नवोदय शिष्यवृत्ती व सैनिक स्कूलसाठी असणारा सर्व अभ्यासक्रम आम्ही परिपूर्ण अभ्यासक्रम एकही घटक सोडणार नाही, शिकवला जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त काम एवढंच करायचं आहे की आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, शेअर करायचा आहे, टेलिग्राम चॅनल सबस्क्राईब करायचा आहे आणि त्याच्यामध्ये आलेल्या लिंक सोडवायच्या अभ्यास करायचा आहे. महाराष्ट्रामध्ये आम्ही सर्वे केला असता आम्हाला अशा प्रकारच्या क्लासेसची किंमत पाच हजारापर्यंत ते पंचवीस हजारापर्यंत आढळली. काही पालक, शहरी बालक पालक, शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांसाठी फीस देऊनही अशा प्रकारचे क्लासेस जॉईन करतात. आम्हाला खंत होते की ग्रामीण विद्यार्थ्यांना हे शैक्षणिक साहित्य कमी दरात किंवा फ्री उपलब्ध व्हावे, तर आम्ही हे सर्व साहित्य फ्री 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 उपलब्ध करतोय. ते तुम्ही ग्रामीण विद्यार्थ्यांना, गरजू विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवाल ही अशी आशा बाळगतो. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाचवी जवाहर नवोदय शिष्यवृत्ती व सैनिक स्कूल पैकी जवाहर नवोदयामधील तीन विषय मानसिक क्षमता चाचणी, गणित आणि भाषा भाषा विषयाची तासिकेचे आयोजन केले आहे. आम्हाला आपणास सांगण्यास आनंद होतो की बा आपण कोणत्याही प्रकाशनाचं पुस्तक वापरलं तर आपल्याला पन्नास ते साठ उतारे अभ्यासासाठी मिळतात. तेवढ्या उतार्याचा अभ्यास करून आपल्याला भाषा विषयाचे पैकीचे पैकी गुण मिळवणं शक्य नाही असं आमच्या निदर्शनास आलं. त्यासाठी आम्ही जवाहर नवोदय उतारे दोनशे प्लस पीडीएफ स्वरूपात तुम्हाला उपलब्ध करून देत आहोत.
ते शैक्षणिक साहित्य तयार होत आहे. जसं जसं तयार होईल तसं तसं आपल्या ग्रुपवर, व्हॉट्सअप ग्रुपवर, टेलिग्राम ग्रुपवर शेअर केलं जाईल. त्याचबरोबर दोनशे प्लस ऑनलाईन सराव टेस्ट तुम्हाला उपलब्ध आहेत किंवा केल्या जातील. त्याच्यामुळं तुम्हाला स्वतःचं स्वयं मूल्यमापन करता येईल. कोणत्या प्रकारचे प्रश्न आपले चुकतात, कोणत्या घटकावर आपला जास्त अभ्यास करणं गरजेचं आहे, स्वतः तुम्हाला मूल्यमापन करता येईल. आपल्या शिक्षकांना, आपल्या पालकांना त्याचं मूल्यमापन करता येईल, त्याचा निकाल पाहता येईल. यासाठी आम्ही भाषा विषयाचे पन्नास प्लस लाईव्ह तासिकाचे आयोजन केले आहे. त्याच्या सर्व गरजू विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचा, त्याचा लाभ सर्व विद्यार्थ्यांनी घ्यावा हे आमच्या वतीने सांगण्यात येत आहे. मी सोमीनाथ सोनवणे. आज आपण जवाहर नवोदय उतारा क्रमांक चोवीस पाहणार आहोत. चला तर वेळ न दवडता विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यार्थी प्रवेशसाठी अत्यंत उपयुक्त असा भाषा विषयातील उतारा क्रमांक चोवीस वर आधारित असलेले सर्व प्रश्नांचे आयोजन केले आहे. ते तुम्ही पाहताय. आपण आमच्याकडून मिळणाऱ्या दोनशे प्लस उताराचा अभ्यास करून ऑनलाईन सराव टेस्ट सोडून भाषा विषयाचे वीस प्रश्नाचे पंचवीस गुण शंभर टक्के मिळवताल याची आम्ही तुम्हाला खात्री देतो. चला तर वेळ न दवडता तुमच्यासाठी आजच्या तासिकेतील उतारा क्रमांक चोवीस तुमच्या स्क्रीनवर शो केला आहे. तुम्हाला एक मिनिटाचा अवधी देतो, तुम्ही तो मन शांततेने वाचावा, जेणेकरून तुम्हाला तो आकलन होईल आणि या उतारावरील सर्व प्रश्नाचे योग्य उत्तर आपण देऊ शकाल.
चला विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक मिनिटाचा अवधी दिला होता. परीक्षेच्या तयारीच्या दृष्टीने आपण वाचनाचा सराव अधिकाधिक करा, जेणेकरून कमीत कमी वेळेमध्ये आपल्याला या प्रश्नांची उत्तरं परीक्षेमध्ये नोंदवता येतील. बऱ्याच विद्यार्थ्यांचा पेपर सुटल्यानंतर एक वाक्य असतं, मला सगळं येत होतं पण मला वेळ पुरला नाही, असं नसतं विद्यार्थी मित्रांनो. सर्वांना घड्याळाचे दोन तास म्हणजे एकशे वीस मिनिटच असतात. तुमच्यासाठी वेगळा वेळ आणि ज्यांना येत होतं त्यांच्यासाठी वेगळा वेळ असं नसतं. आपला सराव कमी पडतो म्हणून आपण कमी मार्क घेतो. सराव वाढवा जेणेकरून आपल्याला पैकीचे पैकी मार्क मिळतील. चला तर मी उतार्याचं वाचन करतो, तुम्ही काळजीपूर्वक ऐका, जेणेकरून तुम्हाला या उतार्यावरचे सर्व प्रश्न सोडवता येतील. पहा, <laughs> मी या उतार्याच्या लिंक तुम्हाला आधी शेअर केल्या होत्या, त्यामुळे बऱ्याचशा विद्यार्थ्यांना या उतारावरील प्रश्नाचे उत्तरही माहिती आहेत. अभिनंदन, तुम्ही सराव टेस्ट, याचा अर्थ तुम्ही सराव टेस्ट सोडवली किंवा पी डी एफ वाचले. असाच अभ्यास करा विद्यार्थी मित्रांनो. मी इथं उतारा वाचतोय, उतारा क्रमांक चोवीस. आपण जेथे पाहू तेथे परमेश्वरच आहे, परंतु आपण आंधळे आहोत. आपण झाडामाडांचा देव पाहतो, परंतु मानवातील देव आपणास दिसत नाही. आपणास तीन तोंडाचा आठ हातांचा असा देव पाहिजे असतो. मनुष्य होणे काही निराळा देव आपणास हवा असतो. मनुष्याच्या रूपाने आपल्या शेजारी उभा असलेला परमेश्वर आपणास दिसत नाही. या मानवाजवळ आपण भांडतो, त्याला आपण गुलाम करतो, त्याची कत्तल करतो आणि देवाची पूजा करू पाहतो. भगवंतांना याचे आश्चर्य वाटते, अरे मनुष्यातील देव आधी पहा, हा बोलता चालता देव आहे, त्याचे स्वरूप बघा, याला काय हवं नको ते पहा. दगडाच्या देवाला काय आवडते हेही आपण ठरवून टाकले आहे. गणपतीला मोदक आवडतो, विठोबाला लोणी आवडते, खंडोबाला खोबरे आवडते, परंतु मानवाला काय हवे याची विवंचना आपण कधीच करतो का? आपल्या सभोवती या दोन हातांचा देव उभा आहे, त्याच्या पोटात अन्न नाही, त्याच्या अंगावर वस्त्र नाही, त्याच्या पूजेला येता का धावून? पहा, अशा प्रकारचा अवतार आहे. आपण अंधश्रद्धेला बळी पडून दगडांची मूर्तींची पूजा करतो, पण गरजूवंतांची दीनदयाळांची सेवा आपण करत नाही. अशा प्रकारचा अवतार आहे. या उतार्यावरती आपल्याला असे अशाच प्रकारचे उतारे, हाच उतारा येईल असं नाही, अशा प्रकारचे उतारे आपल्याला परीक्षेमध्ये येणार आहेत. चला या उतार्यावरती नवोदयला पाच प्रश्न येणार आहेत. त्यापैकी या उतारावरील पहिला प्रश्न तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो तुमच्या वाचण्यासाठी वरतीच उतारा दिलेला आहे, त्याच्या खाली प्रश्न दिलेला आहे. लाल रंगामध्ये जो दिसतोय तो प्रश्न आहे आणि त्याच्या खाली पर्याय ए बी सी डी दिले आहेत. या उतार्यात कोणाला देव म्हटले आहे?
पर्याय ए मनुष्य, पर्याय बी खंडोबा, पर्याय सी गणपती, पर्याय डी विठोबा. चला, Om Sonawane A, Vaishnavi Sonawane A, Krishna A, Pandav A, Mane, Amruta Mane A. चला पहा विद्यार्थी मित्रांनो, तुमचा अभ्यास चांगला चाललाय. सुट्टीच्या दिवसात मामाच्या गावाला, मावशीच्या गावाला, आजोबाच्या गावाला जरी गेलो तरी तिथेही आपल्याला अँड्रॉइड मोबाईल उपलब्ध आहे. तिथं तुम्ही लिंक घ्यायची, तिथल्या मोबाईलवरती युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचा आहे आणि आपला सकाळ संध्याकाळ असणाऱ्या लाईव्ह तासिकाचं लाभ घ्यायचा आहे. मी असं म्हणणार नाही की आपल्या मावशीच्या, मामाच्या, आजोबाच्या गावाला जाऊ नका. सुट्ट्या तुमच्या फिरण्यासाठीच असतात, हौस मौस मजा करण्यासाठीच असतात. जास्त उन्हात फिरू नका, उन्हाची तीव्रता खूप आहे. प्रशांत सानप बी उत्तर देत आहे प्रश्न पहिल्याचं खंडोबा. पहा, याचा अर्थ प्रशांतने उत्तर वाचलाही नाही आणि ऐकलाही नाही, मोबाईलवरती चालू ठेवला आणि आपलं गेम खेळत बसला. काळजीपूर्वक वाचा, काळजीपूर्वक ऐका, जेणेकरून आपल्याला योग्य उत्तर देता येतील. चला बाकीच्यांनी उत्तर टाका. उतारा तुम्हाला दिसतोय, कोणाला देव म्हटलं आहे? भवर हे उत्तर देते, चौरे हे उत्तर देत आहे. चला अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ए. ए उत्तर सर्वच विद्यार्थ्यांनी टाकलंय, सर्वच विद्यार्थ्यांचं उत्तर बरोबर आहे. हा सोप्या गटातील प्रश्न होता. या उत्तरातील माणसा कोणाला देव म्हटले आहे तर माणसाला म्हटलेले आहे. पहा, जित्या जगत्या माणसाला देव म्हटलेलं आहे. भवर हे उत्तर टाकताय, अभिनंदन. चला या उत्तरावरील प्रश्न दुसरा तुमच्यासाठी स्क्रीनवर दिसत आहे. प्रश्न दुसरा, मनुष्यातील देव आधी पहा असं कोण म्हणतं? मानव, भगवंत, आंधळा, झाडमाड. गोरे अं, उत्तर नाही टाकलं, परत करून टाकलंय. प्रशांत सानप प्रश्न पहिल्याचं उत्तर बदललं त्याने, हे उत्तर टाकलंय. लोकांचं बघून टाकू नका, स्वतः अभ्यास करा. Vaishnavi Sonawane B, Om Sonawane B, Krishna B, Prashant Sanap B उत्तर देत आहे, पांडवे बी उत्तर देत आहे, गोरे फक्त क्वेश्चन टाईप केलंय. क्वेश्चनच्या ऐवजी दोन बी, तीन बी, चार बी असं टाकलं तरी चालेल, कारण आपण लाईव्ह चॅट करताय, कोणत्या प्रश्नाचं उत्तर देत आहे लगेच कळतंय. चौरे बी उत्तर देत आहे, भगवंत प्रशांत सानप बी उत्तर आहे. डबल डबल टाकताय प्रशांत, एकदा टाकलं तरी चालेल, बाकीच्या विद्यार्थ्यांना टाकून द्या. आसावरी सानप, महेश सानप ए उत्तर देताय. मानव, कोणत्या प्रश्नाचं उत्तर ए दिलंय आसावरी आपण? मिठू, कोणत्या प्रश्नाचं उत्तर ए दिलंय? प्रश्न क्रमांक टाकत चला. पहिल्या प्रश्नाचं असेल तर बरोबर आहे, दुसऱ्या प्रश्नाचं असेल तर चुकलंय. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न दुसरा, माणसातील देव कधी आधी पहा असं कोण म्हटले आहे? पांडव बी उत्तर देत आहे. अभिनंदन. बी उत्तर दिलेल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. चला या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे भगवंत. माणसाने देव देव आधी पहा असं कोण म्हणतं? तर या उतार्यामध्ये देव म्हणजे भगवंत, आधी देव पहा असं म्हटलेले आहेत. बी उत्तर दिलेल्या सर्वांचं अभिनंदन. चला या उत्तरावर पुढचा प्रश्न आपणास पुढे स्क्रीनवर दिसत आहे. प्रश्न तिसरा, आपण कसली काळजी केली आपण कसली काळजी करीत नाहीत? ए अंगावर वस्त्र नाही याची, बी पोटात अन्न नाही याची, सी मानवाला काय हवे याची, आणि डी आपण माणसाला गुलाम करतो याची. पहा प्रश्न तिसरा आपल्या स्क्रीनवर. सृष्टी गंडाळ दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलंय, अभिनंदन बेटा. कृष्णा तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर टाकतोय सी, अभिनंदन कृष्णा. प्रशांत आता योग्य उत्तर टाकले प्रशांतने. कृष्णाचं बघून तर नाही टाकलं खाली. प्रशांतचं अभिनंदन. पांडवे प्रश्न तिसऱ्याचं सी उत्तर. चला तुमचे अभिनंदन. पांडव चौरे बी उत्तर, तिसऱ्या प्रश्नाचं बी उत्तर देत आहे. पोटात अन्न नाही याची. प्रश्न नीट वाचा. आपण काळजी कसली काळजी करीत नाही, आपण कसली काळजी करीत नाही असा प्रश्न आहे. पहा प्रश्न तिसरा. आसावरी सानप, महेश सानप बी उत्तर देत आहे. चौरे, चौरेने उत्तर बदललं, सी उत्तर टाकलंय. चला अभिनंदन. चला बाकीच्याने उत्तर टाका. वैष्णवी सोनवणे सी उत्तर देत आहे. ओम सोनवणे सी, माने दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे बी. महेश सानप, आसावरी सानप सी उत्तर देत आहे. भोवर तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर सी देत आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, अभिनंदन. सी उत्तर दिलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. म्हणजे तुमचा बरोबर अभ्यास चालू आहे असं जाणवतंय. प्रश्न तिसरा, आपण कसली काळजी करीत नाही याचं योग्य उत्तर आहे सी, मानवाला काय हवे नको ते. पहा, आपण दगडाला पुजतो, मूर्तींना पुजतो, कागदावरच्या फोटोवरच्या देवाला पुजतो, पण आपल्या शेजारी जिथ्या जागत्या माणसाला काय हवं नको ते विचारत नाहीत. म्हणजेच आपण खऱ्या देवाची सेवा सोडून निर्जीव देवाच्या सेवेच्या अधीन झालो आहोत, अंधश्रद्धेच्या बळी पडत चाललो आहोत. आपण याच्यामध्ये बदल केला पाहिजे. चला पुढचा एकदम सोपा प्रश्न, खंडोबाला काय हवे असते? या उतार्यामध्ये उतार्यावरील प्रश्न चौथा एकदम सोपा. पहा, खंडोबाचं गाव जेजुरी आहे, पुणे जिल्ह्यातील जेजुरीला खंडोबाचं मंदिर आहे मोठं. त्या खंडोबाला जातात, भंडारा तिथं वाहिला जातो, त्याचबरोबर तिथं काही गोष्टी उधळल्या जातात. म्हणजे तुम्ही जे कोणी जेजुरीला गेला असेल तुम्हाला लगेच लक्षात येईल की खंडोबाला कोणती गोष्ट आवडतं. खोबरे आवडते, मोदक आवडतं, लोणी आवडतं का अन्न आवडतं खायला? वैष्णवी सोनवणे अभिनंदन, प्रशांत सानप अभिनंदन, ओम सोनवणे अभिनंदन, कृष्णा अभिनंदन, गोरे. प्रश्न क्रमांक आणि उत्तर टाईप करा जेणेकरून मला कळण कोणत्या प्रश्नाचं उत्तर दिलंय. आसावरी आणि महेश सानप मोदक आवडतात. आपल्याला खंडोबाला विचारलंय, स्वतःला नाही. तुम्हाला मोदक आवडत असतील पण आपल्याला खंडोबाला काय आवडतं विचारलंय. खंडोबाला मोदक नाही आवडत, मोदक गणपतीला आवडतात. अमृता माने क्वेश्चन टाकलं फक्त, उत्तर नाही टाकलं. माने सॉरी डबल टाकले, सी उत्तर आहे लोणी. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर सी बरोबर आहे माने. उशिरा टाकताय तुम्ही, लाईव्ह नाही येत, थोडं पाठीमाग केलाय, पुढे या. चौरे हे उत्तर देत आहे, खोबरं. चला विद्यार्थी मित्रांनो, एकदम सोपा प्रश्न होता. जेजुरीच्या खंडोबाला काय आवडतं तर खोबरं आवडतं. मोदक कोणाला आवडतात तर गणपतीला. लोणी कोणाला आवडतं तर पंढरपूरच्या विठ्ठलाला. आलं का लक्षात? या तीन अन्नाचा उल्लेख आपल्या या उतार्यामध्ये आलेला आहे. तुम्ही बारकाईने उतार्याकडे पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल. पहा, आपल्या उतार्याच्या खालून चौथी ओळ पहा, इथं सगळं उत्तर आहे. गणपतीला मोदक आवडतात, विठोबाला लोणी आवडते, खंडोबाला खोबरे हवे. आणि मानवाला काय हवे ते आपण विचारही करत नाही. पहा, खालून उतार्यातून चौथी ओळ वाचली असती तर तुम्हाला योग्य उत्तर पहा, प्रशांत म्हणतोय मी गेम खेळत नाही, चुकून बटन दाबलं. परीक्षेमध्ये जर असं चुकून उत्तराला गोल केलं तर तुला येत असलेल्या प्रश्नाचे गुण मिळणार नाही. प्रशांत, आपल्या चुकीला माफी नसती. आयुष्यात चुकी झाली, आपण चुकून जर लाईटीची वायर हातात घेतली, लाईट आली तर लाईट म्हणणार नाही की याने चुकून हातात धरले, याला करंट द्यायला नको. म्हणजे चुकीला माफी नाही, हे विद्यार्थी मित्रांनो लक्षात राहू द्या. चला तर या उत्तरावर आपला शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, मनुष्य हा कशा प्रकारचा देव आहे? मनुष्य हा कशा प्रकारचा देव आहे? पर्याय ए गुलाम, पर्याय बी आठ हातांचा, पर्याय सी तीन तोंडांचा आणि पर्याय डी चालता बोलता. पहा, वैष्णवी सोनवणे लगेच उत्तर टाकलंय. अभिनंदन बेटा. ओम सोनवणे अभिनंदन. प्रशांत सानप इमोजी टाकू नको. कृष्णा डी उत्तर देतोय. माने डी उत्तर देत आहे. चौरे डी उत्तर देत आहे. पांडव पांडे काय पांडव डी उत्तर देत आहे. मिठू इमोजी टाकू नको. आपण अभ्यासासाठी पप्पांनी मोबाईल हातात दिलाय, आसावरी अभ्यासासाठी मोबाईल हातात दिलाय, इमोजी टाकायसाठी नाही. त्या प्रश्नाचं बघून इमोजी टाकू नका. चला या पर्याय तासिकातील आणि या उत्तरातील शेवटचा प्रश्न, सर्वांनी उत्तर टाईप करा. या उत्तरावर सर्व प्रश्न एकदम सोप्या पद्धतीचे होते. महेश सानप आसावरी सानप म्हणतात तीन तोंडाचा, का त्यांचं लक्षच नाही. याचा अर्थ ते मोबाईल फक्त दिलाय हातात म्हणून घ्यायचा आणि काहीतरी टाकायचं. सृष्टी गंडाळ अभिनंदन बेटा. चला बाकीच्यांना उत्तर आठवत नाही का? मनुष्य कशा प्रकारचा देव आहे रे? मनुष्याला आठ हात आहेत का? तीन तोंड आहेत का? नाही. गुलाम आहे का? नाही. भवर डी उत्तर देत आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, डी उत्तर दिलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं गोरे डी उत्तर देत आहे. गोरे टाईप करताना फक्त प्रश्न क्रमांक आणि डी पर्याय काय टाईप करत जा, जेणेकरून कोणत्या प्रश्नाचं उत्तर देत आहे माझ्या लक्षात येईल. चला अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण इथे उतारा क्रमांक चोवीस पूर्ण करत आहोत. आम्हाला आपल्यास सांगण्यात आनंद होतोय की आमच्या शाळेच्या वतीने आपणास महाराष्ट्रातील सर्व शहरी व ग्रामीण भागातील पाचवी नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती आणि पाचवी सैनिकी स्कूलची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच घेऊन आलो आहोत. त्या बॅचचा सर्वांनी लाभ घ्या. त्या बॅचचा लाभ घेण्यासाठी आपण व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे, जेणेकरून आपल्याला लाईव्ह लिंकच्या लिंक लाईव्ह तासिकेच्या लिंक वेळोवेळी उपलब्ध होतील. त्याचबरोबर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचा आहे. आपल्या मित्रांना, आपल्या नातेवाईकांना, चौथी पाचवी शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांना, शिक्षकांना, पालकांना शैक्षणिक ग्रुपवर हा मेसेज फॉरवर्ड करायचा आहे, जेणेकरून ह्या फ्री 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 सुविधेचा सर्व महाराष्ट्रातील स्पर्धा परीक्षेच्या तयार करणाऱ्या विद्यार्थ्यांना याचा लाभ मिळेल. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आहे. टेलिग्रामचे वैशिष्ट्य असं आहे पहा, टेलिग्रामवरती तुम्ही जॉईन झाल्यानंतर तुम्हाला इथून पाठीमागले सर्व लिंक एकाच ठिकाणी उपलब्ध होणार आहे. तुम्ही व्हॉट्सअपवर जॉईन झालात तर तुम्हाला व्हॉट्सअपवर आज जॉईन झाल्यापासून पुढचेच मेसेज पाहायला मिळतील, पण टेलिग्रामवरती तुम्हाला येथून पाठीमागं टाकलेले सर्व मेसेज एकाच ठिकाणी उपलब्ध होतील. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इथं आपली लाईव्ह तासिका थांबवत आहोत. यापुढे पुढच्या तासिकेचे जसंही नियोजन होईल तसं तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवर, टेलिग्राम ग्रुपवर लिंक पाठवली जाईल. त्या लिंककडे लक्ष असू द्या, जेणेकरून तुम्हाला लाईव्ह तासिकेचा लाभ घेता येईल. चला, धन्यवाद. आज आपण इथे थांबूया. असंच तासिकेला प्रतिसाद द्या, आपला अभ्यास कंटिन्यू ठेवा.